श्रीराम. आज आपण मनाच्या श्लोकातला एकोणचाळीसावा श्लोक याचा आपण अभ्यास करणार आहोत. समर्थ म्हणतायत, जया वर्णिती वेदशास्त्रे पुराणे, जयाचे नियोगे समाधान बाणे, तया लागी हे सर्व चांचल्य दीजे, मना सज्जना राघवी वस्ती कीजे. काल आपल्याला सांगितल्याप्रमाणे आता पुढचे पाच श्लोक म्हणजे कालचा धरून समर्थ आपल्या मनाने कुठं वस्ती करावी, आपल्या मनाने कुठं कायमस्वरूपी मुक्काम करावा असं स्थान आपल्याला सांगतायत. समर्थ माऊली म्हणतीये की हे मना, तू सज्जन आहेस ना, तर तू माझं ऐक, तू अखंड राघवाच्या ठिकाणी आपलं मुक्काम ठेव. काय होईल या राघवाच्या ठिकाणी मुक्काम केल्याने? समर्थ सांगतायत की राघवाच्या ठिकाणी मुक्काम केल्याने तुला या जगामध्ये कुठेही दृश्य अवस्थेत न मिळणारी वस्तू, दृश्य गोष्टींपासून न मिळणारी अशी वस्तू तुला मिळून जाईल. म्हणजे काय, तर ती म्हणजे समाधान आहे. जयाचे नियोगे समाधान बाणे. ते मन जर अखंड राघवाच्या ठिकाणी वस्तीला राहिलं तर तुला जगामध्ये न मिळणारं, दृश्य जगाकडून कुठेही न प्राप्त होणारं असं समाधान मिळून जाईल. आणि मग हे समाधान मिळवण्यासाठी काय करायचंय? जया वर्णिती वेदशास्त्रे पुराणे, तुला त्याचं अखंड स्मरण करायचंय. आणि या स्मरणामध्ये समाधानाची प्राप्ती होताना तुझ्या लक्षात येईल की तुझ्या मनाचं जे चंचलपण आहे ना, हे जे संकल्प विकल्प करणारं जे मन आहे ना, ते स्वस्थ होऊन जाईल त्याच्या स्मरणामध्ये, त्याच्या चिंतनामध्ये. असा हा माझा राम, अशा या रामाच्या ठिकाणी तू राहा बरं. समर्थ माऊलीचा हा आपल्या मनाला आग्रह आहे. श्रोते हो, आपण बऱ्याचदा आपल्याला आपल्या आयुष्यात नेमकं काय पाहिजे याचा विचार करू लागलो तर अनेक गोष्टी आपल्या समोर येतात. कोणी म्हणेल मला पैसा हवा आहे, कोणी म्हणेल घरदार हवंय, कोणी म्हणेल मुलंबाळ हवी आहेत, कोणी म्हणेल प्रतिष्ठा हवी आहे, कोणी म्हणेल लौकिक पाहिजे, कोणी म्हणेल उपाधी हवी आहे, कोणी म्हणेल मला अमुक हवंय, कोणी म्हणेल मला तमुक हवंय. पण या सगळ्या गोष्टी जरी एखाद्याला मिळाल्या आणि मग या सगळ्या गोष्टी मिळाल्यानंतर जर तरी त्याला विचारलं की तुला आता अजूनही काही पाहिजे का, तरी देखील त्याच्यासमोर नेमका काहीतरी प्रश्नचिन्ह असतो जो तो शब्दामध्ये सांगू शकत नाही.
एक साधं उदाहरण सांगतो. मध्यंतरी एक गृहस्थ मला भेटले, बऱ्याच दिवसांनी भेटलेले. तसा तो मनुष्य नास्तिक, देवाधर्माच्या बाबतीमध्ये तसा विचार न करणारा, आपण भलं आपलं घर भलं, एखाद्या मोठ्या कंपनीमध्ये अतिशय मोठ्या अशा पदावरती तो कामाला होता. चांगली मोठी गाडी, बराच मोठा पगार, सगळे नोकर चाकर, कंपनीकडून सगळ्या सुखी सुविधा, ह्या सगळ्यांमध्ये रमलेला तो असा मनुष्य. तो मला एकदा सहज भेटला. आमची कुठल्या तरी कामानिमित्त चर्चा चालली होती आणि मग इकडची तिकडची चर्चा झाल्यानंतर मी त्याला म्हटलं, छान चाललंय ना जॉब वगैरे, मस्त दिसतंय सगळं तुमचं. त्यावरती तो आपलं मान असं खट्टू करत मला म्हणाला की तेवढं काही विचारू नका म्हणे, मी सगळं जरी असलं तरी आणखीन एक नवीन जॉब शोधत आहे. यावरती मी म्हटलं, आता अजूनही काय पाहिजे, ह्याच्या पलीकडे पण अजूनही काही मिळतं का? तो म्हणाला, कसं सांगू तुम्हाला, there is something called as job satisfaction. काहीतरी समाधानाचा शब्द, माझ्या कामामध्ये असण्याचा शब्द तो कुठेतरी नकळतपणे बोलून गेला. म्हणजे जो पारमार्थिक आहे, जो देवाधर्माचं करतो, त्याला देखील समाधानाची गरज आहे. आणि जो कदाचित नास्तिक आहे, जो कदाचित आपल्या देवाधर्माच्या मार्गाने न चालणारा आहे, त्याला देखील समाधानाची गरज आहे. या जगामध्ये श्रोते हो, आपल्या सर्वांना समाधानाची तहान लागलेली आहे. आपल्याला दृश्य जगातली कितीही गोष्टी जरी मिळाल्या, अगदी आपण जगातले सर्वोच्च श्रीमंत मनुष्य जरी झालो तरी आपल्याला तृष्णा शमणार नाही, कारण की जोपर्यंत समाधान आहे तोपर्यंतच जगामध्ये खऱ्या अर्थाने आपलं अस्तित्व आहे. आपल्याला बघतो ना, एखादा मोठा श्रीमंत मनुष्य असतो, पण घरामध्ये पैशामुळं झालेले कलहांमुळं अगदी पंचपक्वानांचं जेवण देखील एरंडेल प्याल्यासारखं ते खातात. आणि तेच एखाद्या चंद्रमौळी झोपडीमध्ये राहणारा गरीब मनुष्य दिवस रात्र काबाड कष्ट करतो, मुलाबाळांसह प्रेमाने राहत असतो, हरिभजन करत असतो, अगदी कित्येकदा वेळ पडली तर मीठ भाकरी पण खातो, पण मीठ भाकरी खाताना देखील त्याच्या चेहऱ्यावर असा काही आनंद असतो की जो त्या श्रीमंताच्या श्रीखंडपुरीमध्ये देखील कधी सापडत नाही. श्रोते हो, आम्हा तुम्हा सगळ्यांना समाधानाची गरज लागलेली आहे आणि या नेमक्या समाधानाच्या शोधामध्ये आम्ही चुकीच्या दुकानांमध्ये जातो. असं आहे की कपड्याच्या दुकानामध्ये शंभर वेळा जरी गेलं आणि त्यांना म्हटलं की अहो आम्हाला मिठाई पाहिजे, तरी तो देऊ शकणार नाही, कारण की ज्या दुकानात जे मिळत नाही ते जर आपण मागितलं तर ते कधीच तिथं मिळू शकत नाही. आम्हाला समाधान हवंय, आम्हाला समाधानाची तहान लागली आहे, आम्हाला कळत नाही आम्हाला काय पाहिजे. आणि हे समाधान शोधताना आम्ही नेमकं सुखाच्या दुकानामध्ये जातो, प्रपंचाच्या दुकानांमध्ये जातो, व्यवहाराच्या दुकानामध्ये जातो आणि तिथं समाधान शोधत बसतो. मला बऱ्याचदा लहानपणीचं उदाहरण द्यावंसं वाटतं की एखाद्या लहान मुलासमोर आपण अशी भरपूर खेळणी टाकून ठेवतो बघा त्याला रमवायला, आणि मग तो एक एक खेळणं घेतो, थोडा वेळ खेळतो आणि थोड्या वेळाने प्रत्येक खेळणं टाकून देतो आणि शेवटी भोकाड पसरतो, कारण की त्याला आई पाहिजे असते, त्याला ही खेळणी नको असतात. मला वाटतं आपल्या ज्या जुन्या सवयी आहेत त्या आपण काही केल्या सोडत नाही.
आजही आपण प्रपंचामध्ये छोट्या छोट्या गोष्टींमध्ये रमतो, त्या गोष्टींमधून समाधान घेण्याचा प्रयत्न करतो आणि जेव्हा लक्षात येतं की ही गोष्ट समाधान देत नाही तेव्हा ती टाकून देतो आणि पुन्हा नवीन वस्तू शोधू लागतो. पण श्रोते हो, समाधान ही जी वस्तू आहे ती या दृश्य जगात कुठंच मिळत नाही. ती मिळते ती केवळ माझ्या रामाच्या स्मरणात, माझ्या राघवाच्या स्मरणामध्ये. आणि हे समाधान जर तुम्हाला पाहिजे असेल तर समर्थ माऊली म्हणते की जयाचे नियोगे समाधान बाणे. ज्या भगवंताचा संयोग केला असता, ज्या भगवंताचं अखंड स्मरण ठेवलं असता तुम्हाला ते समाधान प्राप्त होतं. ते समाधान माझ्या रामाच्या नामामध्ये आहे. आणि यासाठी ते रामाचं नाम आपण कसं घ्यावं? समर्थ माऊली दाखला देते की जया वर्णिती वेदशास्त्रे पुराणे. माझ्या रामाला, माझ्या या भगवंताला वेदशास्त्र आणि पुराण अखंड गात आहेत. यामध्ये मला एक सहज विरोधाभास असा आढळून येतो की आपण काही दिवसांपूर्वीच बत्तीसावी ओवी अभ्यासली बघा. यामध्ये समर्थांनी अहिल्याचं चरित्र सांगितलेलं आहे. या अहिल्याचं चरित्र सांगताना समर्थांनी एक ओवी तिथं वापरलेली आहे की जया वर्णिता सीणली वेदवाणी. बर का, समर्थ काय म्हणताय की ज्याचं वर्णन करता करता वेदांची वाणी देखील शिणली. आणि इथं एकोणचाळीसाव्या ओवीची पहिली ओवी म्हणतायत की जया वर्णिता वेदशास्त्रे पुराणे, म्हणजे वेद त्याचं अखंड एक प्रकारे स्मरण करतायत. आणि बत्तीसाव्या ओवीमध्ये म्हणतायत की वेदशास्त्र त्याचे स्मरण करून करून थकले, म्हणजे वेदांनी गाऊन हा त्यांना प्राप्त झाला नाही म्हणून ते थकले. आणि तो मिळत नाहीये तरी देखील वेद आपला नाद सोडत नाही त्या भगवंताला आळवण्याचा, आणि ते त्याला अखंड स्मरत राहतात. असा हा एक विरोधाभास, अतिशय सुंदर, नयनरम्य, अत्यंत मनमोहक असा हा विरोधाभास आहे. आणि हीच आपल्या खरं साधनेच्या रहस्यांच्या अंगातलं एक अत्यंत गूढ असं अंग. आपण असं बऱ्याचदा म्हणतो की साधन करावं लागतं, भगवंत प्राप्तीसाठी साधन असावं लागतं. साधन या शब्दाचा अर्थ सद्गुरूंनी दिलेलं साधन, मग ते ध्यान असेल, नाम असेल, कुठली तरी पूजा अर्चा असेल, उपासना असेल, या साधनाच्या अनुषंगाने जात जात भगवंताचं आपण प्राप्तीचं ध्येय ठेवायचं. या साधन या शब्दाची गंमत अशी आहे, जर त्याचा फुल फॉर्म करायचं म्हटलं तर ज्याने साधत नाही असा तो, म्हणजे ज्या साधनेच्या अनुषंगाने आपण जातो त्या साधनेच्या अनुषंगाचा परमोच्च बिंदू जरी गाठला तरी लक्षात येतं की भगवंत हा अजूनही पलीकडे आहे, अजूनही पलीकडे आहे, अजूनही पलीकडे आहे. आणि त्यामुळे मनुष्य मग आणखीन आणखीन साधनामध्ये रत होतो. हे नामाचं जे वैभव आहे ना ते असं आहे की ते पहिल्यांदा आपल्याला थोडंसं आतमध्ये घेतं, मग आपण थोडंसं स्मरण करू, मग आणखीन वाढेल, मग आणखीन वाढेल. असं करता करता जसं मीरा म्हणती की दिन दिन बढत सवायो, तशी ही नामाची उर्मी वाढतच जाते, वाढतच जाते. त्या साधकाला कळत नाही की किती नाम होतंय, पण एवढं होत असतानाही तो भगवंत त्याच्यापेक्षा थोडासा पलीकडे राहतो.
जसं एखाद्या पोहणाऱ्या माणसालाही दोन हात मारावेत आणि दोन हात मारल्यानंतर त्याला वाटावं की किनारा मिळेल, पण दोन हात मारल्यानंतर लक्षात येतं की किनारा तेवढाच लांब आहे. जया वर्णिता सिणली वेदवाणी आणि जया वर्णिता वेदशास्त्रे पुराणे, याच्यातला हा सुंदर विरोधाभास म्हणजे एक प्रकारचं हे मंथन आहे श्रोते हो. पांडुरंगाला नामदेवाची पायरी आहे बघा. त्या नामदेवाच्या पायरीचं महत्व असं आहे की त्या नामदेवाने त्या पायरीवरूनच पंढरपूरचं पांडुरंगाचं दर्शन घेतलं. तो कधी त्या पंढरपूरच्या पांडुरंगाच्या अगदी जवळ गेला नाही, त्यांनी स्पर्श केला नाही. त्याच्या या अतृप्तीमध्येच, त्याच्या या एक पावलाच्या अंतरामध्येच त्याच्या भक्तीचं सगळं मर्म लपलेलं होतं. कारण की त्या भक्तीमध्ये तिथं अपूर्णता होती आणि त्यामुळे तिथं व्याकुळता होती, तिथं तळमळ होती. तुकाराम महाराज देखील हेच म्हणतात. तुकाराम महाराज काय म्हणतायत की आम्हाला तू आता निश्चिंतपणे गर्भवासी घाल. तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावे आम्हासी, गुण गाईन आवडी गुण गाईन आवडी. अरे तो मोक्ष वगैरे आम्हाला काही नको, आम्हाला या मनुष्य जन्मातच ठेव आणि या मनुष्य जन्मात राहून मी फक्त एकच काम करीन की मी तुझं गुण गाईन आवडी गुण गाईन आवडी. भगवंताच्या स्मरणामध्ये जी अतृप्तता आहे ना श्रोते हो, हे साधनेचं मर्म आहे. कारण की त्या साधनेच्या अनुषंगाने जाताना तो भगवंत मिळत नाही, पण भक्ताची अशी काही अवस्था होते की तो मिळाला किंवा नाही मिळाला याची त्याला फिकीरच राहत नाही. कारण की त्या वर्णनाला करता करता आणि या अपूर्णाच्या मधल्या अंतरामध्ये त्याला जो रस प्राप्त होतो त्याचं नाव समाधान आहे. भगवंताचं वर्णन करावं, खूप करावं, करता करता असं लक्षात येतं की तरी तो लांब आहे, पण तो करण्याचं काही सुटत नाही. याचं कारण त्या समाधानाच्या रसाची चव अशी काही चाखली जाते की मनुष्य मोक्ष देखील विसरून जातो. अशी ही गंमत आहे. जयाचे नियोगे समाधान बाणे. आणि अशा या नामामध्ये जेव्हा तुम्ही तृप्त व्हाल, मस्त व्हाल, त्यावेळेला मनाचं चंचलपण हे सहज हरवून जातं. मनाला बाहेर जाण्याचे सगळे मार्गच विरून जातात. मनाला अनुसंधान असं काही व्यापून जातं की तो मन कायमस्वरूपी त्या राघवाच्या ठिकाणी वस्ती करून टाकतं. मग दिवसातले चोवीस तास त्याला रामाच्या शिवाय दुसरा कुठला व्यवहारच राहत नाही आणि त्याची दृष्टी, त्याचं मन, त्याचं चित्त हे संपूर्णपणे राममय होऊन जातं आणि तो अखंड समाधानाचा स्रोत होतो. असा हा अद्भुत मनाचा श्लोक. जानकी जीवन स्मरण जय जय राम.